सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर मला अशी कमेंट्समध्ये एका ताईंनी मी विचारलं होतं की ताई तुझ्या भाकरी खूप छान फुगतात, तू कशी बनवते सांग. तर हे बघा, काय नाही, मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आमच्याकडे ना गावी खूप छान असं पीठ दळून देतात, सगळीकडेच देतात, पण काही वेळेस जर ज्वारीचं पीठ जर नाही नीट दळून दिलं तर मग भाकरी बरोबर होत नाही, कडक होतात, फुगत नाही, चपट्या होतात. मग मी काय केलेलं आहे, पीठ चाळून घेतलं, मस्त असं पीठ छान एक असं एकत्र करून छान मळून घेतलं आहे. खरं तर दोन हाताने पीठ मळलं ना भाकरी खूप छान होते. आमचे मामा म्हणतात की त्यांची आई ना दोन हाताने अशी मस्त भा पीठ मळायची, म्हणजे आत्या ज्यावेळेस पीठ मळून भाकरी करतात ना त्यावेळेस मामा म्हणतात तू दोन हाताने पीठ मळत नाही म्हणून भाकरीला म्हणजे चव पण येत नाही, अशी छान भाकरी फुगत नाहीत, चपट्या होतात. तर कधी कधी गडबडीत माणूस असं करतं, पण मी काय करते, एका हाताने मळते पण खूप छान असं एकत्र पीठ करून करून मळते. हुंडा करून घेतला आहे आणि आता भाकरी थापायची. माझी एक म्हणजे गोष्ट अशी आहे की मी दोन हाताने भाकरी थापत नाही. दोन हाताने भाकरी खूप छान अशी गोल गरगरीत होते, पण मी एक हाताने जरी भाकरी केली तरी माझी भाकरी खूप छान अशी गोल होते. मला सवय तशी, म्हणजे मावशी मला सांगायची की दोन हाताने थापायच्या, पण मी काय तिच्याकडे लक्ष दिलं नाही, एका हातानेच भाकरी थापायची. मी तळेगावला जेव्हा काम करायला जायचे, स्वयंपाकाची कामं असायची ना माझी, एकेका ठिकाणी मी वीस वीस भाकरी एका वेळेस करायची. खूप छान माझ्या, म्हणजे तुम्ही म्हणसाल स्वतःचंच कौतुक करते, पण असं काही नाही, मी जे केलं ते सांगते. माझ्या भाकरी सगळ्यांना खूप आवडायच्या, म्हणजे प्रत्येक कामावर असं ठरलेलं असायचं की भाकरी वगैरे बनवायच्या, तर त्या माझ्या भाकरी खूप सगळ्यांना आवडत होत्या. तर म्हणून एका ताईंच्या कमेंटमुळे मी म्हटलं चला व्हिडिओ आज भाकरी करते, गणेश पण घरी होता, तर चला म्हटलं व्हिडिओ घेऊयात. गणेशला म्हटलं तू माझी व्हिडिओ घे म्हटलं. त्याला जायचं आहे खरं आजोबांकडे डबा घेऊन, भूक लागलेली आहे त्याला, आजोबांसोबत रानात बसून जेवण करायचे. आजोबा दारं धरतायत, हे बघा गोल गरगरीत केवढी मोठी भाकरी केली. ही माझ्या मावशीची अशी म्हणजे भाकरी असते बरं का, तिने मला शिकवले की अशा मस्त मोठ्या मोठ्या भाकरी करायच्या. आणि मा मी काय करते, भाकरी एक हाताने कधीच तव्यावर टाकत नाही, असं दोन हातात घ्यायचं आणि टाकायचं. काय चटके बसायचे पहिल्या वेळेस जेव्हा अशी दोन हाताने भाकरी टाकायला गेले की खालून हाताला तवा इतका म्हणजे भा भाजायचं विचारायची सोय नाही. पण मी भाकरी ज्या बनवायचे पहिल्यांदा शिकले ते चुलीवरच शिकले. मावशीने मला जो काही स्वयंपाक शिकवला आहे तो माझ्या मावशीने शिकवला आहे आणि जे काही बाकीचं आहे ते मग आईने. पण इतका सुंदर स्वयंपाक शिकवला आहे की बस आपण कशातच म्हणजे मा हे होत नाही. जे काय आहे ते चुलीवर बनवा, गॅसवर बनवा, सगळीकडे म्हणजे सवय आहे. तर अशा मी भाकरी बनवते, तुम्हाला मी दाखवते माझ्या नंतर भाजल्यानंतर भाकरी, म्हणजे तव्यावरच्या तुम्ही मी भाकरी दाखवतेच असं व्हिडिओमध्ये, तर बघतात तुम्ही की खूप छान अशा फुगलेल्या पांढऱ्या शुभ्र असतात. गणेश म्हणतोय काय गरज आहे, तू का व्हिडिओ काढायला होती मला भाकरीची. अरे म्हणलं माझ्या एका ताईंना आवडल्या त्या भाकरी कशा बनवतात त्यांनी मला विचारले म्हणून दाखवायच्यात, म्हणून मी दाखवते. तर हे बघा सुंदर अशी तव्यावर ही फुगलेली भाकरी तुम्हाला कशी वाटली ती मला तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. आत्या पण खूप छान अशा भाकरी बनवतात. आत्याच्या पण भाकरीला अशी कमेंट्स असते की कुठेही डाग नसतो, खूप छान भाकरी भाजता. तर आता पुढच्या वेळेस काय करेन, आत्या भाकरी बनवताना मी व्हिडिओ घेईन आणि आत्या कशा भाकरी बनवतात हे तुम्हाला मी नक्की दाखवेन.